खासदार निलेश लंकेंचं आंदोलन दुसऱ्या दिवशी सुरू, प्रशासनाकडून दखल नाहीच. महाविकास आघाडीच्या वतीनं अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी जन आक्रोश आंदोलन शुक्रवारी सुरू करण्यात आले आणि शेतकऱ्यांच्या दुधाला आणि कांद्याला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून निलेश लंके यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुक्काम ठोकलाय. आज दुसऱ्या दिवशीही निलेश लंकेंचं आंदोलन सुरूच असून या आंदोलनाची प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाहीये आणि शुक्रवारी रात्री निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर बसून कार्यकर्त्यांसह जेवण केले आणि जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवू. आज 500 ते 1000 गायी आणि शेळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेऊन येणार असल्याचा इशारा लंके यांनी दिलेला आहे आणि तसेच वेळप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपड्या टाकू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आज जिल्हा नियोजनाची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात होणार होती. या बैठकीला अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच आमदार आणि खासदार यांची उपस्थिती असते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार होती. मात्र ही बैठक ऑनलाईन ठेवण्यात आल्याने निलेश लंके यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.